नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीचा निकाल जाहीर झालेला आहे, पण सर्वच पदांचा निकाल जाहीर झाला का? तर नाही, सर्व पदांचा निकाल जाहीर झालेला नाही, फक्त काही पदांचाच निकाल जाहीर झालेला आहे. म्हणजे अंतरिम निवड यादी आणि प्रतीक्षा सूची जी प्रसिद्ध करण्यात आली ती फक्त काही पोस्टची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भातच आपण माहिती घेऊया की कोणत्या पदाची प्रतीक्षा सूची आणि अंतरिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आरोग्य विभागाने एक परिपत्रक सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे. तर पहा, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्या अखत्यारीत गट क गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस बाबत. तर दिनांक पहा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे कालच हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते पब्लिश करण्यात आलेलं आहे. तर पहा, याचा विषय काय आहे, गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे पुन्हा तीच. त्यानंतर पहा, डेट दिलेली आहे तुमच्या एक्झामची की परीक्षा कधी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर पहा, ऑनलाईन परीक्षेत T C S I O N यांनी गट क संवर्गातील खालील दहा पदांची निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी सादर केलेली आहे. म्हणजे पहा, एकूण फक्त दहा पदांचा निकाल जो आहे म्हणजे आपण निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, त्यानुसार अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणा याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व अधिकार विभागास राहतील. त्या अनुषंगाने कोणाचाही दाव्याचा विचार करता येणार नाही. त्यानंतर पहा, कोणकोणत्या पदांचा निकाल जो आहे किंवा यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर एक आहार तज्ज्ञ, त्यानंतर कनिष्ठ अवेक्षक, त्यानंतर मोल्ड रूम तंत्रज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, त्यानंतर नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, त्यानंतर दंत आरोग्यक, नंतर पहा कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, त्यानंतर हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह वस्त्रपाल आणि ग्रंथपाल. तर पहा, या एकूण दहा पदांची जे ग्रुप सीमध्ये येतात म्हणजे गट क अंतर्गत येतात त्या पदांची प्रतीक्षा सूची, निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इतर पदांचा निकाल जो आहे तो अद्याप बाकी आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर या व्यतिरिक्त इतर पदांसाठी अर्ज केलेला असेल तर त्याचेसुद्धा निकाल जे आहेत किंवा प्रतीक्षा सूची, निवड सूची जी आहे ती टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. तर पहा, या संदर्भात खाली काही सूचना दिलेली आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादी यामध्ये एकाच दोनचं प्रमाण यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर पहा, पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांचाच विचार करावा लागणार आहे. म्हणजे पहा, तुम्हाला नव्वद गुण मिळवणे कंपल्सरी आहे. जर तुमचा पेपर दोनशेचा असेल तर तुम्हाला किमान नव्वद गुण असणं आवश्यक आहे, तरच तुमचा निवडीसाठी विचार केला जाईल. या ठिकाणी हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आणि जी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी वेटिंग लिस्ट आहे ती एकास दोन या प्रमाणात इथे ठेवण्यात आलेली आहे. तर पहा, एकंदरीतच ही संपूर्ण माहिती यांनी आपल्याला दिलेली आहे. आरोग्य सेवा फक्त दहा पदांचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. इतर पदांचा निकाल हा लवकरच जाहीर करण्यात येईल. किमान आपला अंदाज आहे की एका आठवड्याभरातच संपूर्ण निकाल जे आहे ते जाहीर होतील. तर पहा, त्या संदर्भाची जी काही आपल्याकडे माहिती येईल ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकूच. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.